अरे तर वरती गेली म्हटलं आता चालू असताना.
सरांच्या हातात देताना काढायचे.
नाही, ते काय ते
ते.
काय ही संकल्पना आहे आणि कशासाठी या सगळ्या बीन्स दिलेल्या आहेत, काय सांगाल?
आज पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या श्री सद्गुरू सीताराम महाराज विद्यालय या विद्यालयामध्ये स्वच्छता या विषयासाठी अ, सहा डस्टबिन देण्यात आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना त्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं आहे की शाळा ही एक आपले मंदिर आहे, हे गुरुजन आपल्या स- या ठिकाणी आपल्याला सर्व शिक्षण देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी अ, स्वच्छता ठेवून या डस्टबिनचा वापर करावा आणि कुठेही कचरा जो पडलेला असेल तो आपण डस्टबिनमध्ये टाकावा, जेणेकरून हा जो परिसर आहे हा स्वच्छ राहण्यास मदत होईल आणि या माध्यमातून मुलांनाही अ, थोडी स्वच्छतेची शिकवण मिळेल का जी येणाऱ्या काळामध्ये गरजेची आहे. आपल्याला आपण पाहिलं आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदींनी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये खूप अ, अ, चांगल्या सूचना दिलेल्या आहेत आणि भारत देश स्वच्छ राहावा ही जी संकल्पना आहे त्यांची ही निश्चित कौतुकास्पद आहे. त्याच निमित्ताने आज आपण एक अ, छोटीशी अ, अ, छोटासा उपक्रम या शाळेमध्ये केला आहे की हा जो परिसर आहे हा स्वच्छ राहावा यासाठी या ठिकाणी डस्टबिन देण्यात आले आहे.
नमस्कार. खरं तर आता विमलेश शेट्टींनी सांगितलं की शाळे शाळा स्वच्छ राहावी, शाळेचा परिसर स्वच्छ राहावा याच्यासाठी पिंपरी पेंढार सोशल फाऊंडेशन आणि समस्त ग्रा ग्रामस्थ पिंपरी पेंढार हे नेहमीच आग्रही आहेत. आणि याच दृष्टिकोनातून हा जो एक आज उपक्रम आम्ही केलेला आहे की या शाळेच्या वापरासाठी किंवा मुलांना स्वच्छतेची शिकवण मिळावी याच्यासाठी हे जे डस्टबिन काही दात्यांच्या माध्यमातून या शाळेला सुपूर्द करण्यात आले आहेत. तत्पूर्वीच आपण जर बघितलं तर या शाळेच्या शाळेसाठी स्वच्छतागृहाची सुद्धा उभारणी पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशनच्या सहकार्याने इथे केलेली आहे. आणि आणि सुंदर किंवा एक ज्याला आपण आदर्शवत असं स्वच्छतागृह ज्याला म्हणू शकतो असं स्वच्छतागृह या शाळेच्या समोर बांधून विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या वापरासाठी तत्पर आहे. आणि या स्वच्छतागृहाची स्वच्छता सुद्धा शाळेच्या माध्यमातून, या विद्यालयाच्या माध्यमातून स्व नियमित केली जाते. आणि आजही इथे स्वच्छतागृह जवळपास एक वर्षानंतर आजही चांगल्या स्थितीमध्ये आणि वापरात आहे. विद्यार्थी सुद्धा त्याचा चांगला असा लाभ घेत आहेत. इथून पुढच्या काळात पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशन गावांमध्ये स्वच्छता राहण्यासाठी नेहमीच आग्रही राहील. यापूर्वी सुद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून गावामध्ये जो मुख्य रस्ते आहेत हे सर्व सदस्य सकाळी सकाळी येऊन तिथे स्वच्छता करत अस असतात. आज तुम्ही आपली जर स्मशानभूमी बघितली तर त्याला जर स्वर्गभूमी म्हणतो, या स्वर्गभूमीची सुद्धा स्वच्छता आणि एक तिथं अद्ययावतकरण करणं हे फाउंडेशनच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे आणि एक सुंदर असं रूप त्या स्मशानभूमीला प्रदान केलेलं आहे. ही स्वच्छ पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशनच्या झाल्यातील काही महत्त्वाचे असे उपक्रम आहेत.
नमस्कार, मी श्री राणे सर, मुख्याध्यापक, श्री सद्गुरू सीताराम महाराज विद्यालय, पिंपरी पेंढार. तर आपल्याला आपल्या सोशल युथ फाउंडेशन जे संचालक आहेत, डायरेक्टर आहेत, या सर्वांचं नेहमी सहकार्य असतं. यामध्ये त्यांची मग स्वच्छ शाळा सुंदर शाळा, स्वच्छ गाव सुंदर देश या मोहिमेअंतर्गत विविध उपक्रम ते आपल्या शाळेमध्ये राबवत असतात. हे राबवत असताना त्यांची आम्हाला कायम साथ असते. आम्ही ज्या ज्यावेळेस त्यांना साथ घालतो त्यावेळेस त्यांचा आम्हाला प्रतिसाद कायम मिळत असतो. तर असंच त्यांचं सहकार्य आम्हाला कायम मिळत राहावं हीच मी सदिच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर त्यांनी विमलेश शेठ यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ शाळेसाठी आरो जे आहे, एक लाखाचा आरो जो आहे तो शाळेसाठी प्रेझेंट दिलेला आहे. त्यांचा उद्देश एकच की आपल्या इथं समजा थोडंसं क्षारयुक्त पाणी आहे, मुलांना स्वच्छ पाणी मिळावं, त्याबरोबर मुलांचं आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी ते कटिबद्ध असतात. असं सहकार्य त्यांचं कायम असतं. धन्यवाद.
तुम्ही.